त्याला चपाती टाकली तर तो येणार नाही का तुमच्या माग? शेरू ये, तुला चपाती देते, चल. नको जाऊ माग त्यांच्या. <laughs> लय ग गुणाचं आहे बाळ माझं. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज आहे भावाचा उपवास. आमच्याकडे आज असतो भावाचा उपवास, काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी असतो. तर उद्या आहे नागपंचमी आणि आज आहे भावाचा उपवास. तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. उद्या हा व्हिडिओ येणार तुमच्यापर्यंत, पण मी आजच ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा सांगते. आणि वारुळाला जायचे आता. चौधरी साहेब आज सुट्टी केली चौधरी साहेबांनी, ते जाणार आहेत, ते गेलेत औषध फवारायला. मकावर आळी पडली आणि त्याच्यावर औषध फवारायला गेलेत ते. तर आज त्यांनी सुट्टी केली. मग सकाळचं जेवण अर्थातच बनवायचं नव्हतं आणि माझ्यासाठी उपवास आहे आज माझा, म्हणून खिचडी बनवायची. तर आज श्रावणी सोमवार पण आहे पहिला, पण आमच्या इथं आसपास कुठं आजूबाजूला महादेवाचं मंदिर नाही, त्याच्यामुळे मी गेली नाही. आहे पण दुसऱ्या वस्तीवर आहे तिकडे, तर तिकडं नाही गेली मी <laughs> महादेवाला. माझा विचार मी खूप ठरवलं होतं की महादेवाला जायचं ह्या वर्षी त्या वस्तीवर, किंवा मग माझ्या आईच्या दरवाज्यामध्ये खूप मोठं महादेवाचं मंदिर आहे, तिकडं तरी जावावं. पण नाही जमलं मला जायला, कारण थोडी कामांमध्ये बिझी झाली होती आणि थोडं व्हिडिओचं पण माझ्या पेंडिंग काम पडलं होतं, ते पण केलं. आज उपवास आहे म्हणून मग सगळे एकाच वेळी सगळीकडे लक्ष द्यायला होत नाही, म्हणून मग नाही गेली मी महादेवाला. तर चला आता वारुळाला तरी जाऊन येऊया आपण. तर त्याच्यासाठी मला सगळ्यात आधी लाह्या भाजून घ्यायच्यात वारुळाला जाण्यासाठी. तर चला लाह्या भाजून घेऊया आपण आणि नंतर वारुळाला जाऊया.
इकडे बघा, चिकनी चिकनी म्हातारी आली आमच्या घरी, नतन बितन घालून. ग ग ग ग ग ग, धुरळाच.
हा.
<laughs> आज काय पंचमी म्हणून?
आज पंचमी, आज नटणे, आज उपवास.
हा हा, आजचा उद्याचा दिवसच असतो नटायचा, आहे का नाही? आपल्याकडे लय नटतात पंचमीला.
आणि मग काय
लय भारी दिसती नथ.
दिसते का?
हा, ती एवढा मोठा कुकाचा टिळा, ती हळद लावलेली, ती नथन, ती डोक्यावर पदरन, ग ग ग, नादच खुळा.
हा, काढ मग.
<laughs> फोटो काढू?
काढ आणि पाठी गेले.
बर, काय गाणं टाकू याच्यावर? राणी मुखर्जी नटी. <laughs> कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. आणि काय करायचं? त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अगं बाई, होते मला होते. निघला का नाही?
निघला.
केलं चालू.
केलं. असं
गाणं म्हणू का?
म्हणा, येत असलं तर.
चल ग सई वारुळाला, साडी नाही नेसायला. चल ग सई वारुळाला, साडी नाही नेसायला. काढ वहिनी, काढ वहिनीची कासावी, काढ वहिनीची कासावी.
आज 2 वर्ष आपण किती पंचमीला गाणी म्हणलो होतो.
होता अगं लय झोका म्हणले आंटीला बांध. काय करते कोणा ठेव आंटी.
काय माहिती, एक दिवस का होईना फेर धरायला पाहिजे हो इथं.
नाही नाही, धराय पाहिजे ना, तसं असतंय.
उद्या इथला बेत नाही दिसला तर मी खडकेवाडीला जाणार आहे फेर धरायला.
नकोय, तसं असतंय बाई, आपलं वस्ती सोडून खडकवाडीला असतं बाई येड्यावानी.
मी बघूया की उद्या काय अंदाज आहे, नाहीतर मग जाणार फेर धरायला खडकेवाडीला.
ये.
लय मोठा देवळा पुढे फेर धरतात तिथं आत्या.
अगं धरत्यात, पण आपल्या वस्तीवलं शोभा तसं असतंय बाई, लोकांच्या गावाला जायचं.
बळच बायांना बोलवायचं बी नाही बरं वाटत.
बळच नाही चट आता का करत्यात की येतात दरवर्षीच्या.
मेहंदी कुणी काढली?
मीच काढली.
आणली कधी होती?
आणली होती आता सोमवारी अर्धा.
माझ्या ध्यानातच नाही. मग मी आरतीला म्हणलं की तुमची शिल्लक राहिली का नाही लावून, मग मला एक अर्धा टिपका काढायला आणून दे.
हां. मग
आणि मी खरंच एक टिपका काढला. मला झोप लागली तेव्हा ती आलती.
मग काढायची असली तर हाय माझ्यात आणि का अर्धा कोण.
नाही काय काढली की अजून कोण पडलाय, पण मीच काढली नाही.
मग काय,
मी म्हणलं
मी त्या दिवशी हे आणणारच होते, पण ते दुकानवाला काय म्हणला, ते बॉक्सच फोडलं नाही म्हणला.
मस्त साजरी झाली पंचमी.
Thank you.
Panchami झाली साजरी. माझ्या संग भांडणं करायला आलाय का काय? मी तुला बोलवलं होतं. मी म्हणलेली का तुला या आमच्यात? काय पाहिजे तुला? तुमची अंडी वय? हा, कुठे आहेत तुमची अंडी? <laughs> दोन्ही आमची ती. हा, म्हणजे तुला पिल्लू द्यायचं मी आणि मग तू अंड द्यायचं मला. तुझ्या काय पप्पाने आणून ठेवली होती काय पिल्लं इथं माझ्या इथं? कशाचं पिल्लू पाहिजे? गायचं पाहिजे का कोंबडीचं वय? गायचं वय? <laughs> तू चारायला नेणार का काय तिला? हागून येतो का जाऊन? तर मंडळी, वारुळाला जाऊन आलेली आहे आताच आणि तेलकटच दिसते तोंड, कशाने काय समजत नाही. खिचडी बनवली गरम गरम खायला. तर वारुळाला गेलेली तर मोबाईल घेऊन नाही गेली. मोबाईलला खूप चार्जिंग कमी आहे, म्हणजे स्विच ऑफ होईल कधी पण आता. तर या खिचडी खायला. आणि सोबत कोण नव्हतं पण ना व्हिडिओ काढायला, कॅमेरा पकडायला, म्हणून मग म्हणलं जाऊ दे आता मोबाईल घरीच ठेवते. तर खिचडी खायला या, भूक लागली, भरपूर भूक लागली. 2 वाजलेत आणि सगळेजणी लवकर जाऊन येतात वारुळाला, पण त्यांना कामाला जायचं असतं, खिचडी लवकर खायची असते. वारुळाला जाऊन आलं म्हणजे फराळ करायला रिकामं, म्हणून लवकर जातात. तर माझं असं काही नाही, मी घरीच होते, मी घरीच होती म्हणजे घरीच आहे, त्यामुळे मग मी लेट गेली वारुळाला. तर असो, तर चला खिचडी खाऊन घेते. मस्त दूध टाकून घेतलेले. तुम्ही म्हणाल हे काय आहे पांढरं खिचडीमध्ये, तर मला ही अशी दूध आणि मलाई वगैरे घेऊन आवडते खिचडी खायला. तर मला दूध आवडतं, कशात पण मी दूध खाते, <laughs> मला आवडतं दूध. तर चला खिचडी खाऊया आपण. काही लोकांकडे उद्याच उपवास असतो, उद्याच उपवास भावाचा, उद्याच पकडायचा पण उद्या सोडायचं पण. आमच्याकडं तसं नाही, आमच्याकडं आज उपवास करायचा दिवसभर भावाचा, नागपंचमीच्या दिवशी उपवास सोडायचा, असं असतं. तर चला भेटूया नंतर. का ग म्हणू, काय दुखतं ग माझ्या मनूचं? असं फिरवत राहायचं हात, दुखतंय तुझं?
काय दुखतंय काय कळतच नाही, नुसती वरडती. ये ये इथे माझ्याजवळ ये, ये ग सोना, ये ग, ये ग माझं चितार, ये. चपाती दिली तरी गप बसत नाही, बिस्किट दिले तरी खाय नाही, नुसतं म्याव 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 म्याव. मला असं वाटतंय माझ्या मनीला बाळ होणार आहे आणि त्याच्यामुळे तिचं दुखतंय, म्हणून ती मला सांगण्याचा प्रयत्न करते माझं दुखतंय म्हणून. काय मला अंदाज नाही अजून एवढा, पण नुसती ओरडती नुसती ओरडती, खूप वेळ झालं ओरडतीच आहे फक्त. आणि मंडळी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय, तर मी आज ही घेतले, गौरी गणपतीसाठी घेतले. अरे बापरे, मला असं वाटलं इथं कलर निघाला, पण त्याला कलरच तसा केलेला आहे. <laughs> काय दुखतंय ग सोनू? तुझी भाषा तरी मला कळते का तू काय सांगते ती? काय यायला झाली असेल का ही? काय माहित कशाने नुसती वरडती. चांगलेत. ही मी आज कामधेनू घेतली, गौराई पुढे ठेवायला घेतली 100 रुपयाला. खूप खेळणी आली होती, हत्ती होते, हरिण होतं, अजून काय काय होतं, बरंच काय काय होतं, पण मला हीच अट्रॅक्टिव्ह वाटली म्हणून हीच घेतली. त्या मॅडमचं काय समजेना झालंय अजून. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
अरे हट, जागा खडा करायला हट.
वरड शेरूला, शेरूला वरड.